आपलं पाठ्यपुस्तक या यूट्यूब चॅनलचे सदस्य आशिष तायडे यांनी श्रावण आला आभाळ भरले निळ्या निळ्या मेघांनी ही कविता अपलोड करण्याची विनंती केली आहे. मित्रांनो, त्यांच्या विनंतीनुसार आज आपण श्रावण आला ही कविता बघणार आहोत. सुरू करूयात. श्रावण आला आभाळ भरले, श्रावण आला आभाळ भरले निळ्या निळ्या मेघांनी, मेघांचे काफिले सरकती डोंगर माथ्यावरुनी. शुभ्र झरांच्या रेशीमधारा, शुभ्र झऱ्यांच्या रेशीमधारा झरती शिखरावरुनी, निर्झळ खळखळती बागडती हिरव्या ओल्या रानी. गर्दतरूंच्या निळ्या सावल्या, गर्दतरूंच्या निळ्या सावल्या पांघरल्या कुरणांनी, पिवळे पिवळे ऊन कोवळे चमके पानोपानी. पठारावरी गाई वासरे, पठारावरी गाई वासरे चरती निवांतवानी, बालगुराखी गीत रांगडे घुमवी पाव्यामधुनी. शेतामधली पिके डोलती, शेतामधली पिके डोलती पक्षी गाती गाणी, श्रावण आला श्रावण आला नवजीवन घेऊनी, श्रावण आला श्रावण आला नवजीवन घेऊनी. श्रावण आला आभाळ भरले निळ्या निळ्या मेघांनी, मेघांचे काफिले सरकती डोंगर माथ्यावरुनी, मेघांचे काफिले सरकती डोंगर माथ्यावरुनी. मित्रांनो, धन्यवाद. असाच प्रतिसाद देत राहा. कविता आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.